मराठे, मी आमदड येथील रहिवासी आहे. माझ्या गावात तीन दिवसापासून फार मोठ्या प्रमाणात जंगलामध्ये वाद होत आहे, गुरं मेंढी चारण्यावरून. हा आमचा जंगल अगोदर बंदिस्त होता. आता काय त्याच्यामध्ये ढिलाई म्हणजे हां आलेली आहे, कारण की जंगलावर कोणाचा वचक राहिलेला नाही. मेंढपाळ आणि हे गुरेवाले एकत्र गुरे चारत होते. मग मेंढपाळांना नव्वद टक्के जंगल त्यांच्याकडे आहे चारण्यासाठी, दहा टक्के जंगल गावकऱ्यांसाठी आहे. मग गावाच्या संमतीने ग्रामपंचायतमध्ये असं नोंदवलं की नव्वद टक्के त्यांनी वडांग टाकली, आपण म्हणतो त्याला बॉर्डर, की इकडे तुम्ही चारा, इकडे गावाले चारतील. त्यांना नव्वद टक्के भागमध्ये चारायला परवानगी दिली होती. पण ते तो भाग त्यांचा चारून सुद्धा ते ह्या दहा टक्के भागमध्ये चारत होते. गावकऱ्यांनी एक दोनदा समजलं, समजावलं त्यांना की हे चुकीचं आहे, असं करू नका. मग ते दोन तीन वेळा बैठक झाली. गावातील वडीलधारे माणसांनी पण सांगितलं की तुम्ही तुमच्या हद्दमध्ये चारा, इकडे हद्द चारा, यांना राहू द्या जंगल चारण्यासाठी. पण ते तसं काही झालं नाही आणि तीन दिवसानंतर जंगलामध्ये भानगडी झाल्या.
मग तुमची मागणी काय आता?
आमची मागणी एकच आहे की ज
आमची मागणी एकच आहे फक्त.
थांबा थांबा थांबा.
हे जंगलामध्ये जे नुकसान होतंय, सरकार झाडं लावतंय, परत ते सामाजिक वनीकरणचे कामं करताय, पाणी अडवा, पाणी जिरवा, ह्या मोहिमा राबवतोय, तर या मोहिमेचा काहीच उपयोग होत नाही. इथे नुकसान होते, सरकारी मालमत्तेचे नुकसान होते. आमची मागणी एवढीच आहे की ह्या मालमत्तेचं नुकसान पुढे होऊ नये भविष्यात, यासाठी सरकारने काहीतरी कठोर कायदा करावा किंवा नियम बनवावा.
आम्हाला.
तुमचं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा आणि काय झालं?
नमस्कार, माझं नाव गजानन वामन मराठे. मी आमदड या गावाचा रहिवासी आहे. आमच्या गावात हे जे तुम्ही समोर बघताय हा परिसर, हा संपूर्ण फॉरेस्ट खात्याच्या म्हणजे वन विभागाच्या ताब्यातला परिसर आहे. पण आज वन विभागाचे अधिकारी वगैरे यांचं ह्या जागेवर कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही हो, संपूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्याच्यामुळं आज ह्या जंगलाची जी अवस्था झालेली आहे हो, ही पंचवीस वर्षाच्या अगोदर जी अवस्था होती ती अवस्था वेगळी होती आणि आजची अवस्था फार बिकट आहे. इथं कुठलाही प्राणी राहू शकत नाही, कुठल्याही प्रा प्राण्याला चारा मिळू शकत नाही हो, अशा प्रकारची इथे अवस्था झालेली आहे. तरी गाई म्हशींना चारा नाही हो. गावकऱ्यांना जे म्हटलं जातं सामाजिक वनीकरणाचं जे ब्रीदवाक्य आहे हो, गुरांना चारा हो आणि जनाला लाकडं घरच्या घरी, सामाजिक वनीकरण येतादारी, या ब्रीदवाक्याची संपूर्णपणे वन विभागाने पूर्ण वाट लावलेली आहे. आणि वन विभागा विभागाकडे माझी एक विनंती आहे की वन विभागाने याच्याकडे त्वरित लक्ष घालून हो याच्यावर संपूर्ण शासनाचं नियंत्रण, शासनाचं पूर्णपणे नियंत्रण आणावं आणि या वन विभागाच्या जमिनीला संपूर्णपणे बंदिस्त करण्यात यावं, ही आमच्या गावाकडनं मागणी आहे. आणि ही मागणी गावाकडनं करण्याचं कारण आहे की या जमिनीवर कुठल्याही व्यक्ती, जनावरं चारणारे व्यक्ती, मेंढपाळ चारणारे व्यक्ती यांच्यात वाद होतो आणि या आपसातल्या वादामुळं हो काही घडू शकतं. आणि या वाद विकोपाला न जाण्यासाठी आमची शासनाला विनंती आहे की हे क्षेत्र तुम्ही बंदिस्त करा. हो, एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे. बस.
तो सातत्यानं सुरू आहे आणि याच्या संदर्भातला आपल्या गावकऱ्यांचा काय पाठपुरावा वन विभाग असेल किंवा अं, जिल्हा प्रशासन असेल, कलेक्टर असेल, यांच्याकडे किती वेळ झालाय?
आधी हा जंगल पूर्णपणे बंदिस्त होता, त्याच्यानंतर हळूहळू वन विभागाचं याच्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलं आणि त्या दुर्लक्ष झाल्यामुळं आज जी ही परिस्थिती ही निर्माण झाली. आणि हे वाद जवळपास दहा पंधरा वर्ष, वीस पंचवीस वर्षापासून चालू आहेत. हो, प्रत्येक वेळेस वाद होत होते, आपसात आपसात चर्चा व्हायची, हो, ते मिटवत होते. पण आजची परिस्थिती अशी आहे, काही वेळ दिवसापूर्वी आमच्या गावात भांडण झालं, अक्षरशः या वन विभागाच्या दिरंगाईमुळं काही लोकांचे प्राणसुद्धा गेले असते. हो, आणि असे वाद व्हायला नको आणि हे वाद विकोपाला जायला नको. हो, याच्यामुळे आमची विनंती आहे की सरकारनं, शासनानं, सरकार मायबापनं याच्याकडे लक्ष द्यावं. हो, आणि कुठल्याही नागरिकांचं आणि कोणाही व्यक्तीचं नुकसान व्हावं नाही, हीच आमची शासनाकडे विनंती आहे. आणि शासनाने या बातमीची दखल घ्यावी आणि वन विभागाने दखल घ्यावी आणि आमच्या जंगलला सुरक्षित करावं, हीच आमची विनंती.
केला होता.
घरकुलचं माझं नाव शिवाजी माणिक मराठे. इथं जंगलामध्ये भानगड झाले. माझ्या पुतण्याला या धनगरांनी लई मारलं. आज मरून जाता, मी जर नाही राहतो तर मरून जाता, तर या जंगलाची बंदोबस्त करावी हीच माझी नम्र विनंती आहे.
कशावरून हा वाद झाला होता?
ही वाद अ, म्हशी चारणावरून, काही म्हशी चारू आलते तर त्यांना तिकडे जंगल दिला होता, त्यांनी इकडे टाकलं आणि दादागिरीत जंगलचे वडांग फेकून सन दादागिरीत चारायला लटकले आणि त्यांनी डायरेक्ट दोन मुलांना असं मारलं, लई लहान मुलांना मारलंय. ते दवाखान्यात आजोबी ॲडमिट पडले. आज पाच दिवस झाले ती भानगडला, तर आजोबी त्यांची तब्येत चांगली नाही आहे. तेवढी माझी नम्र विनंती आहे, जंगलावर लवकरच्या लवकर काहीतरी कारवाई करावी आणि त्यांनी तेवढं हे करायचं.